मिरजेत शनिवारी भारताचे एक्सप्रेस वे मॅन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जाहीर सभा. भारतीय जनता पक्षातील सर्वात लोकप्रिय नेते, संपूर्ण देशात रस्त्याच्या विकास कामांचा डोंगर उभा करून उद्योगधंदे व दळणवळणाला वेगळी दिशा देणारे केंद्रीय मंत्री आणि भारताचे एक्सप्रेस वे मॅन नितीन गडकरी यांची शनिवारी मिरजेतील किसान चौकात दुपारी तीन वाजता जाहीर सभा होणार आहे. मिरज विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे भाजप उमेदवार आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी भाजपचे व मित्रपक्षाचे पश्चिम महाराष्ट्रातील अनेक आजी माजी आमदार, खासदार, पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री आमदार मकरंद देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सभेचे नियोजन केले जात आहे. अत्यंत हुशार, सडेतोड वक्तव्य करणारे व अभ्यासू नेते अशी ओळख असणाऱ्या नितीन गडकरी यांच्या सभेची जनतेला व भाजप पदाधिकाऱ्यांना उत्सुकता लागली आहे. या सभेसाठी जास्तीत जास्त संख्येने मतदार बंधू भगिनी, मिरजकर नागरिक व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.